मित्रांनो, हा खडक बघू शकता, तुम्हाला कसा वाटतो? हा कुठे निघत असाल? हा निघतो एकदम जमिनीच्या खाली, म्हणजे कुठं जिथे लोखंडाच्या खाणी असतात ना त्या भागातला. तर लोखंड कसे असेल तर मुळात ते असं दिसत असावे, कारण याचं वजन तुम्ही बघितलं, हा दिसायला छोटा आहे पण याचं वजन भरपूर आहे. काका, याला काय म्हणतात बरं?
आयरन.
आयरन म्हणतात याला. म्हणजे यातला लोह काढून घेतलेला आहे आणि उरलेला जो चोथा आहे तो अशा पद्धतीने. याचं तर वजन आहे, हे माझ्या हातात आहे त्याचं, पण हा जो आहे तो एकदम हलका आहे बरं का. इंटरेस्टिंग आहे. आता हा जमिनीमध्ये कुठल्या थराला भेटत असेल तुम्ही सांगा कमेंटमध्ये, कारण वरच्या थराला बघितलं तर तुम्हाला मुरुम दिसेल लाल कलरचा हलकासा, किंवा त्याच्या खाली गेला तर अजून काळा पाषाण दिसेल. पण त्याच्याही खाली जर हा असेल लोखंडाचा किंवा हा खडक, तर हा आपल्या इकडे भेटतो बरं का, चंद्रपूरला. बघितलं, यातला धातू नाही काढला म्हणून हा आपल्याला दगड असाच दिसत आहे आणि हा चमकत आहे बिलकुल. अजून काय याबद्दल काय सांगता येईल का बरं काका? याच्याबद्दल काय बोलता येईल?
नाही, बाकी ठीक आहे.
हम्म, हम्म. तर बघा, अशी ही माहिती. आज इकडं आलो होतो फिरायला, पण लोक याच खडकाचा उपयोग करतात रस्ते बनवायला, घरं बनवायला, कच्च्या लोहासाठी.
कच्च्या लोहासाठी. कच्चा लोहा बनतो.
कच्चा लोहा बनते लोखंड याच खडकापासून.